श्री क्षेत्र आळंदीमध्ये विजयाच्या संकल्प मेळाव्यामध्ये राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पना सभेमध्ये जनसागर उसळला. आळंदीकरांचे स्वप्न पूर्ण करणार. आळंदीत प्रशांत पोपट कुऱ्हाडे यांच्या विजय संकल्प मेळाव्यात जनसागर उसळल्याचं पाहायला मिळालं. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी माझ्यावर जबाबदारी टाकली ती मी पूर्ण करणार असे आळंदी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला असून आळंदीमधून सर्व नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या व येणाऱ्या आगामी पुढील काळात विकास करणार आहे असा भाविक भक्त पवित्र इंद्रायणी नदीतील पाण्याचे तीर्थ म्हणून घेतात, परंतु या भागामध्ये कंपनी असल्यामुळे प्रदूषणामुळे पाणी दूषित होते. यासाठी भाविकांना शुद्ध पाणी तीर्थ घेण्यासाठी म्हणून मिळावे यासाठी मोठे प्रयत्न करणार असल्याचे नगराध्यक्ष पदाचे दावेदार प्रशांत कुऱ्हाडे यांनी सांगितले.
माझा वारकरी भाविक भक्त ते तीर्थ म्हणून ते पेत असतो, तर ते तीर्थसारखंच पाणी लागलं पाहिजे अशा पद्धतीची उपाययोजना इथून पुढे करणार आहे. आणि फडणवीस साहेबांनी सांगितलंय की <clears throat> देशाचे पंतप्रधान मोदीजींनी शहराकडे लक्ष द्यायचं सांगितलेलं आहे. होणारा जास्तीचा तो हे आपण म्हणतो म्हणजे आळंदी आता भरपूर वाढत चाललेली आहे लोकसंख्या आणि येणारा कामगार वर्ग एम I D C आजूबाजूला दोन तीन असल्यामुळे, आणि एक आळंदी एक संतांची भूमी आहे, एक आध्यात्मिक भूमी आहे आणि जो वारकरी भाविक आहे तो आळंद आळंदीमध्ये राहण्यासाठी जास्त प्रमाणात इच्छुक असतो. त्यामुळे साहजिकच लोकसंख्या वाढल्यामुळे नदी नाले प्रदूषित झालेले आहे. परंतु एस टी बीचे जे आता काम चालू आहे त्या एस टी बीला हे सर्व ग्रामपंचायती असेल आणि नगरपालिका आणि महानगरपालिका असेल यांचं पाणी जर जोडलं गेलं तर निश्चितच इंद्रायणी स्वच्छ दिसेल.
सकाळी मतदान आहे, नागरिकांना मतदारांचा टक्का कसा वाढवतो यासाठी काय आवाहन करा?
मी सर्व नागरिकांना मनापासून आवाहन करतो, आपल्या आळंदीची ही माऊलींची भूमी ही आगळी वेगळी करण्यासाठी आपण आपल्या मतदानाचा हक्क आवर्जून बजवायचा. आणि दुसरी एक विनंती अशी करेन, आपल्याला आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री लाडके देवाभाऊ या सर्वांची इच्छा पूर्ण करायची असेल आणि आळंदीचा कायापालट करणार करायचा असेल तर आपण उद्याच्याला आवर्जून घराबाहेर पडून मतदान करायचे. भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करायचे.
किती टक्के मतदार होईल असं काय वाटतं आपल्याला?
माझा अंदाज आहे आत्ताची जी सभा पाहता गेल्या वेळेस साठ पासष्ट टक्केच्या दरम्यान मतदान झालं होतं, निश्चितच त्याच्यामध्ये फडणवीस साहेबांच्या सभेने वाढ होणार, सत्तर ऐंशी टक्केच्या पुढे जाईल.
धन्यवाद.
ओके, आभारी.
आई साहेब या सर का आपल्याला.
ऐका ना.
भारत माता की जय.
बोलतो.
अ, बापू, खरं तर आज प्रचाराचा धुरळा संपत संपत आहे. प्रचंड गर्दी जी आहे ती सभेला पाहायला मिळाली आहे. उमेदवार आपले रिंगणात आहेत, कसं पाहताय?
खरं तर आप आज आपण पाहिलं असेल की या पंचक्रोशीतली आपली पावनभूमी माऊलींच्या चरणी नतमस्तक होऊन खरं तर आज या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊंनी या आळंदी नगरपालिकेचे आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय प्रशांतदादा कुऱ्हाडे यांच्या नेतृत्वात आपण पाहिले की एकवीस उमेदवार तुल्यबळ प्रमाणे आहेत आणि येथील जो विकास आत्ताच आदरणीय देवेंद्र भाऊंनी सांगितला की या महानगरपालिकेमध्ये काय गोष्टी कमी आहेत तो करण्याचा मानस खरं तर भारतीय जनता पार्टीचा आहे. आणि ब-, ज्या ताकदीने इथे सगळेच कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीची ताकद ओळखून आणि त्या ताकदीने सगळ्यांच्या समोर जाऊन मला पूर्णपणे विश्वास आहे की उद्याचा दिवस हा भारतीय जनता पार्टी कमळाचा असेल आणि परवा हा जल्लोषात सगळे साजरा करतील.
काय वाटतं एकंदरीत किती मतांनी निवडून येईल?
मला समोरचं काही आव्हान वाटत नाहीये. आमचे सगळेच उमेदवार ताकदीने येतील आणि नगराध्यक्ष ब-, ज्या ताकदीने इथे सगळेच कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीची ताकद ओळखून आणि त्या ताकदीने सगळ्यांच्या समोर जाऊन मला पूर्णपणे विश्वास आहे की उद्याचा दिवस हा भारतीय जनता पार्टी कमळाचा असेल आणि परवा हा जल्लोषात सगळे साजरा करतील.
काय वाटतं एकंदरीत किती मतांनी निवडून येईल?
मला समोरचं काही आव्हान वाटत नाहीये. आमचे सगळेच उमेदवार ताकदीने येतील आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार पण आपण पाहिले की यंग आणि त्यांचं प्रामाणिकपणे या भागामध्ये सातत्याने गेली पंधरा वर्षे ते कार्यरत आहेत आणि येथील नागरिकांचा जर आपण एक अभ्यास पाहिला तर प्रशांत दादाविषयी चांगली त्यांची सहमती आहे. प्रचंड बहुमताने नगराध्यक्षपदाचे उमेदवार पण येतील आणि उर्वरित सगळे नगरसेवक आमचे भारतीय जनता पार्टीचे येतील. धन्यवाद.
MAJHA INDIA NEWS, आळंदी नगरपरिषद, आळंदी.